जयेश बाळाराम बोराडे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मोफत आरोग्य तपासणी व पिण्याच्या पाण्याचा टँकरने पाणी वाटप करण्याचा अनोखा उपक्रम राबवण्यात आला. अप्पर पोलीस मित्र सुरक्षा परिषद ऑफ इंडिया व हिंद पोलीस फ्रेंड असोसिएशन नवी दिल्ली संघटनेच्या माध्यमातून Swanand pathology Ayur multi specialist hospital Kalyan यांच्या वतीने मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली. यावेळी E C G, B P, sugar, cholesterol, गुडघेदुखी, ताप, डोळे चेकअप, त्याचप्रकारे शिबिरात प्रथम चाचणी करणाऱ्या बारा नागरिकांना जयेश बोराडे यांच्या वतीने मोफत चष्मा वाटप करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात गावातील ज्येष्ठ नागरिक यांच्या हस्ते भवानी मातेचे पूजन करून सुरुवात करण्यात आली. त्याचप्रमाणे आलेल्या मान्यवरांचे बोराडे यांच्या वतीने शाल, श्रीफळ, गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी गावातील महिला व पुरुष सर्वांनी सहभाग घेतला. ज्येष्ठ नागरिक यांचा चांगला प्रतिसाद यावेळी मिळाला. यावेळी या शिबिरात सत्तर ते बहात्तर ग्रामस्थांनी सहभाग घेतला. यावेळी या कार्यक्रमाला गावातील राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी येऊन जयेशला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
नमस्कार. आज पंचवीस मे दोन हजार चोवीस रोजी माझ्या एकोणतीसव्या वाढदिवसानिमित्त मोफत शिबिर, त्यामध्ये पहिले दहा वयोवृद्ध व्यक्तींना मोफत चष्मे वाटप व इतर ई सी जी, डॉक्टरांचे मार्गदर्शन, सल्ला, तसेच त्यांना औषधोपचार आणि ग्रुप ग्रामपंचायत उमरोली हद्दीतील जे पाणी टंचाई गाव आहे त्या त्यांच्यासाठी पिण्याचे पाणी व इतर आदिवासी वाड्यांनासुद्धा मी माझ्या कार्यक्रमाबद्दल हा उपक्रम केलेला आहे. या कार्यक्रमात सहभागी झालेले माझे मित्रपरिवार, सर्व ग्रामस्थ यांचे मी खूप मनापासून आभार व्यक्त करतो आणि हे प्रेम असंच मला मिळत राहो हीच इच्छा. सदर शि सदर शिबिरामध्ये एकूण आत्तापर्यंत पन्नास जणांनी या संधीचा फायदा घेतलेला आहे. त्याचबरोबर सध्या महिलांमध्ये थायरॉईडचं प्रमाण खूप असल्यामुळे थायरॉईड टेस्ट ही सुद्धा मी फ्री ठेवलेली आहे आणि ग्रामस्थ लोकांनी व इतर स्थानिक महिलांनी या संधीचा फायदा घेत आत्तापर्यंत पंचवीस महिलांनी थायरॉईडच्या टेस्ट या मोफत केलेल्या आहेत.
Karjat Live Mahesh Bhagat, Neral.